वाऱ्याचा जोर जो आहे तो अजूनही आठवडाभर कायम आहे. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न येतोय की वारं कधी थांबणार, काय थांबणार. तर बघा, मुंबईमध्ये तसेच अरबी समुद्रामध्ये हाय प्रेशरचा जो काही प्रभाव आहे तो चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे. त्यामुळे हाय प्रेशरमुळे जे काही आभाळ निघणार आहे ते ह्या 2-3 दिवसामध्ये चांगला पावसाचा बदल आणि पाऊस सुद्धा ऍक्टिव्हिटी घेऊन येणार आहे.
हं.
तर आपण विभागानुसार किंवा जिल्ह्यानुसार जर पावसाचा परिस्थिती जर पाहिली तर सर्वात अगोदर आजच्या 25 तारखेचा पावसाचा प्रभाव हा नाशिक जिल्ह्यामध्ये झडीसारखा तर काही ठिकाणी जोरदार सटकऱ्यांचा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. अहिल्यानगरला सुद्धा याचे प्रभाव पाहायला मिळेल, पण वारं याच्यामध्ये खूप आहे. पिकांना ज्यांनी कोणी पाणी द्यायला सुरुवात केली असेल काही ठिकाणी पाऊस कमी असल्यामुळे ते थांबवलं तरी चालेल, कारण की वाऱ्याचा प्रभाव आजच्या दिवस जरा जास्तच आहे.
हं.
त्यानंतर आजच्या पावसाची परिस्थिती ही धुळे, पलीकडा उत्तरेकडील नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, त्यानंतर बुलढाण्यामध्ये मोजक्या ठिकाणी, त्यानंतर इकडे पूर्व विदर्भातल्या वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती या भागामध्ये ठिकठिकाणी पाऊस सुरू होईल. म्हणजे सर्वदूरची व्याप्ती नाहीये. हा गैरसमज टाळून टाका. आपल्या जिल्ह्याचं नाव घेतलं म्हणजे आपल्याच गावाला पाऊस पडेल हा असं काही होणार नाहीये. पण आजची तारीख फक्त पाऊस ऍक्टिव्ह करणार आहे. मग त्यामध्ये जालन्याचा पण तुरळक भागांचा समावेश आहे, नांदेड पट्ट्याचा, हिंगोलीचा, परभणीचा सुद्धा आहे. त्यानंतर माजलगाव पट्ट्यामध्ये मोजक्या ठिकाणी आज धारा उतरताना दिसतील किंवा पाऊसच पडलेला दिसेल, पण जास्त काही भाग तो आज घेणार नाहीये.
हं.
म्हणजे आजचा आणि उद्याचे दिवस काही म्हणण्यापेक्षा 70 ते 80% भागांना संधी मिळते फवारणीची. मराठवाडा खतांचे, पायांचे जे काही काम असेल आजच्या आणि उद्या दिवस चालतील. पण ऍक्च्युअली 26 तारीख जी आहे ना ती 4 वाजता काही ठिकाणी, दुपारनंतर काही ठिकाणी फटकारे किंवा सटकारे अनेक भागांमध्ये ऍक्टिव्ह करणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यातले सर्व जिल्हे येत आहेत. पावसाचा सर्वदूर व्याप्ती उद्याचीही नाहीये. आणि संध्याकाळच्या वेळेला मात्र ऍक्टिव्हिटी विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर पूर्व विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये देखील पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. मग आता 26 तारखेचा पाऊस किती टक्के भाग येईल आणि किती टक्के भाग सोडेल हा शेतकऱ्यांच्या मनातला पहिला प्रश्न असतो. तर 26 तारखेचा पाऊस हा संध्याकाळी आल्यामुळे तुम्हाला दिवसभर चान्सेस मिळू शकतात. आणि याच्यामध्ये टक्केवारी बघितली तर आपण फक्त 55% म्हणजे अर्धा भाग घेण्याचे चान्सेस आहेत.
हं.
त्यामध्ये विदर्भ, पूर्व विदर्भ आणि खानदेश हा भाग येतोय आणि इथे सर्वदूर पाऊस तोही नाहीये उद्याच्या तारखेला, पण बऱ्याच ठिकाणी तो होणार मात्र.
हं, हं.
आता 27 तारीख, ज्या 27 तारखेचा आपण 8 दिवसापासून 26-27चा उल्लेख करतोय, म्हणजे गणेश उत्सवातला पावसाचा पहिला पाऊस चालू होता राखी पौर्णिमेच्या वेळेपासून, त्यावेळेस त्या माहिती आपण दिली होती शेतकऱ्यांना की ह्या मधल्या काळामध्ये पोळ्याच्या पिरियडमध्ये जेवढे काही कामं करतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा. आणि त्यानंतर 27 तारखेला श्री गणेश उत्सवाच्या दिवशी जे काही राहिलेले भाग असतील ह्या भागांना तो पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. मग त्यात पश्चिम महाराष्ट्र येतोय, दक्षिण महाराष्ट्र येतोय आणि मराठवाड्यातले संपूर्ण जिल्हे येतात, खानदेश पण येतो आणि विदर्भ पण येतोय. तर हे ऍक्टिव्हिटी जे आहे ते 80 ते 90% व्याप्तीसह असणार आहे.
हं.
त्यामुळे 20% भागांना हा समाधानकारक होणार नाही. मात्र 80% भागांना रिपिटेशन जास्त आहे 3-4 दिवस पाऊस असल्यामुळे, म्हणजे जिथे जास्त पाऊस पडतो तिथे तर आहेच, पण थोडे सोडलेले भाग देखील याच्यामध्ये तो घेण्याची परिस्थिती आपल्याला हाय प्रेशर किंवा कमी दाबाच्या क्षेत्रानुसार ती पाहायला मिळते. आणि एकंदरीत पावसाचं स्वरूप जर पाहिलं आपण तर दोन प्रकारचं आहे. कुठे वाऱ्याच्या वेगाने मध्यम ते जोरदार, तर काही ठिकाणी थोडा मुसळधार शक्यता विदर्भाच्या भागांमध्ये आहे. वाशिम असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, जळगाव असेल, इकडे परभणी, नांदेड पट्टा असेल, त्यानंतर लातूरचा पण तुरळक भाग पण मुसळधार पावसाच्या रडारवरती 27 तारखेला येतोय. जालन्याचा पण काही उत्तरेकडील भाग रामनगर, भोकरदन, जाफराबादचा थोडाफार समावेश याच्यामध्ये येतोय, बदनापूरचा देखील समावेश होतोय. अशा प्रकारची कंडिशन आहे. तुमच्या माजलगाव पट्ट्यामध्ये परळी, वैजनाथ, बीडच्या पण भागामध्ये 27 तारखेचा पाऊस थोडा मोठा राहण्याची शक्यता आहे.
हं, हं, हं. धन्यवाद सर, शेतकरी एक महत्त्वपूर्ण अंदाज दिल्याबद्दल.